हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to new another video. तर आज आहे शेवटचा मार्गशीर्षचा गुरुवार आणि बघा माझी पूजा वगैरे पूर्ण झालेली आहे आणि आता मी मयूला स्कूलमधून घ्यायला जाते. तर ना मयूचं ना जाताना पण रडतो, येताना पण रडतो. मला तर खूप कसतरीच होतं. पण मी ज्यांना ज्यांना माझ्या म्हणजे मैत्रिणींना विचारलं ना, तर ते बोलते की म्हणजे सगळे बोलतात की मुलं असंच करतात स्टार्टिंगला. तर चला, ते तर असतंच. चल बघूया आता आपण मयू स्कूलमधून येताना काय करतोय. आज मी शक्यतो प्रयत्न करते की व्हिडिओ घेण्याचा. शक्यतो काय होतं ना, तो रडत असतो तर मी व्हिडिओ वगैरे काढतच नाही, म्हणजे मला त्यालाच घ्यायचं असतं फर्स्ट, तर त्याच्यामुळे ते राहतं. आज मी प्रयत्न करते की तो स्कूलमधून येताना पण व्हिडिओ काढते. तर व्लॉग कंटिन्यू करा.
तर बघा, मयूच्या टीचर बोलतायत बाय कर, बाय कर, आणि त्याचं पूर्ण लक्ष माझ्याकडेच आणि फेस बघा. तर हे बघा, आता मयूला स्कूलमधून घेण्यासाठी मी आले आणि टीचरला बाय करतोय. आणि बघा आता त्याचं फेस तर बघा कसं झालंय, कसं रडतोय. नंतर मी घरी आले आणि पूजेची तयारी सर्व करून ठेवलेली होती. तर हे बघा, मग पूजेचं पूर्ण कळशी घेतली, त्याच्यावरती कुंकू वगैरे लावून घेतलं, असे कुंकवाचे बोटं हे केले पूर्ण. आणि त्या कळशीमध्ये मी पाणी घेतलं होतं, तर पूर्ण पाणी भरून ठेवलेलं आणि खाली एक असं स्वच्छ कपडा अंथरून घेतला होता, हळदी कुंकू वगैरे पूर्ण जो कलश घेतला होता त्या कलशाला पण मी अशा पद्धतीने आपले जे कुंकवाचे बोटं आहेत ते आणि एका साईडला स्वस्तिक काढून घेतलं होतं. तर ते कुंकू थोडंसं वेगळं होतं, त्याच्यामुळे त्याच्या असं व्यवस्थित हे दिसत नव्हतं. त्याच्यानंतर नागिनीची पाने घेतली मी 5 आणि ते कलशामध्ये ठेवले. आणि नंतर आपला जो नारळ असतो तो नारळ अशा पद्धतीने मी ठेवून घेतला होता. तर मी आज बोलले की आज शेवटचा गुरुवार आहे, तर आज मस्त साडी वगैरे घालावी देवीला, त्याच्यासाठी मग अशा पद्धतीने मी तो कलश बनवून घेतला पूर्ण. आणि ही जी कळशी घेतली होती तर त्या कळशीला एक ओढणी होती माझ्याकडे नवीनच, तर ते ओढणी पूर्ण अशी गोल राऊंडमध्ये पूर्ण बांधून घेतली आणि एका साईडला पिन लावून पूर्ण सेफ्टी पिन लावून त्याला पॅक करून घेतली. तर म्हणजे कसं की जी वरून मी एक साडी म्हणजे ओढणीची साडी घालणार आहे तर ती पण छान दिसावी म्हणून मग मी अशा पद्धतीने ती पूर्ण लावून घेतली होती. हे बघा. आणि त्याच्यानंतर जो कलश बनवून ठेवला होता तर तो कलश त्याच्यावरती ठेवला आणि मग एक दुसरी एक ओढणी होती तर ती पण घेतली मी. अगोदर मी बोलले की आता देवी ठेवण्याच्या अगोदर आपण गणपतीची स्थापना करूयात आणि गणपती ठेवून मी हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं गणपती बाप्पांना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु शुभ सर्वदा. आणि मग अशा पद्धतीने मी एक साईडला पण पुस्तक ठेवण्यासाठी गहू ठेवून घेतले आणि मग नंतर एका ताटामध्ये ताटामध्ये मग मी गहू घेतले होते आणि त्याच्यावरती ती जी कळशी होती, तो कलश होता, ते ठेवून घेतलं पूर्ण, म्हणजे आरस तशा पद्धतीने मी ठेवून घेतली ती. आणि मग नंतर माझ्याकडे बघा ही बांधणीची खूप सुंदर नवीनच ओढणी होती आणि मी बोलले की आता चला याचीच आपण आज देवीला, आणि मी एक अगोदर पण व्हिडिओ बनवला आहे की देवीला एकदम सिंपल पद्धतीने साडी कशी वेअर करायची त्याचा. तर हे बघा अशा पद्धतीने मग मी त्या व्हिडिओची पण लिंक देते खाली. तर हे बघा अशा पद्धतीने मी त्याला एक पिन लावून घेतली आणि मग मध्ये ठेवून त्या नारळ जे आहे त्याच्यावरती ती ओढणी ठेवून घेतली. आणि ही पिन वगैरे आपली काहीच दिसणार नाहीये, कारण की आपण ते पूर्ण त्याच्यावरती गजरे वगैरे ठेवणार आहोत, त्याच्यामुळे ती पिन वगैरे कोणत्याच दिसून नाही येणार आपल्या. आपण त्यांना नंतर देवीला थोडंसं म्हणजे हार वगैरे पूर्ण जे जो साज आहे तो घालणार आहोत, त्याच्यामुळे ज्या पिन वगैरे आपण हे करणार आहोत तर अशा पद्धतीने दोन पुढे त्याचे टोक घेतले त्या ओढणीचे आणि इकडे एक सेफ्टी पिन लावून घेतली आतल्या साईडने पूर्ण कव्हर होण्यासाठी ते. आणि मग मी नंतर
तर हे बघा अशा पद्धतीने पिन लावून घेतली आहे ही.
आणि वरती आपण जे हार वगैरे घालणार आहोत देवीला तर त्याच्यामुळे ते पूर्ण कव्हर होऊन जाणार आहे आणि सर्व साईडने असे व्यवस्थित ओढणी करून घ्यायची ती. नंतर जे पुस्तक आहे त्याची पण स्थापना करून घ्यायची आणि मग आपण हळदी कुंकू वगैरे वाहून आपल्या स्वतःला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि मग नंतर आपण पूर्ण देवीचा साज वगैरे देवीला घालणार आहोत. तर अगोदर आपण पूर्ण देवीला पण हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. मग मी तर काय होतं ना, हे मार्गशीर्षचे गुरुवार केले ना खूप छान एकदम प्रसन्न वाटतं घरामध्ये, खूप म्हणजे असं पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर मला तरी असं वाटतं की सर्वांनी म्हणजे असं करायला पाहिजे ॲक्च्युली, ज्यांना आवड आहे त्यांनी. तर मग मी फुलं वगैरे पण देवाला अशा पद्धतीने वाहून घेतले आणि जे देवीला मंगळसूत्र वगैरे जे घेतलेलं होतं तर ते मंगळसूत्र घेतलं, घालून घेतले. त्याच्यानंतर जे हार वगैरे गजरे वगैरे जे घेतले होते ते सर्व देवीला लावून घेते. आणि जे म्हणजे आपण म्हणतो ना घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त हो, तर काय होतं ना की जे आपण असं आपले सणवार वगैरे जे असतं ते आपण असे सेलिब्रेट वगैरे केले ना तर एक पॉझिटिव्ह एनर्जी पण येते आणि त्याच्यामुळे म्हणजे मग घरातलं वातावरण छान राहिलं की आपोआपच आपल्याकडे लक्ष्मी टिकते असं मला वाटतं. की त्याच्यामुळे हे सर्व आहे ना आपण केलं पाहिजे. आणि खूप छान पद्धतीने म्हणजे आपले जे सणवार आहेत ना, मी तर सांगते भारतामध्ये खूपच वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या राज्यामध्ये असे सेलिब्रेट केले जातात खूप छान. आणि महाराष्ट्रामध्ये मला तर असं विशेष वाटतं की आपल्याकडे खूप सण आहेत, खूप छान पद्धतीने आपण ते साजरे करतो सर्व. म्हणजे एकही महिना आपला असा नसतो की त्याच्यामध्ये काहीतरी सण वगैरे नाही येत, तर खूप छान वाटतं याच्यामध्ये. आणि मग
एक घरामध्ये पॉझिटिव्ह म्हणजे हे असलं की वातावरण असलं की सर्वच लाईफमध्ये छान होतं. तर त्याच्यामुळे सर्वांनी असं छान मस्त सेलिब्रेट करायचं. तर देवीला मग मी सर्व कानातले वगैरे सर्व काही घालून घेतले. आणि मयूचं कसं आज मयू मध्ये मध्ये तर करतच नव्हता जास्त काही. तो कधी कधी ना अजिबात त्रास देत नाही, खूप गुड बॉय सारखं वागतो. मला खूप आवडतो तो, खूप गुड बॉय आहे. तर बघा, तर देवीला पण फुलं वगैरे ठेवून घेतले. आणि ना पूजा करायला ना म्हणजे असं काही वेगळं काही असेल ना तर 1-1.5 तास ना पूजा करायला मला तर लागतोच, कारण मला रांगोळी वगैरे काढायला खूप आवडतं आणि रांगोळी काढली ना तर असं एकदम फ्रेशच वाटतं. त्याच्यामुळे मग मी रांगोळीला कितीही वेळ लागू द्या पण मी रांगोळी एकदम छानच काढते देवीची. अशा पद्धतीने मग ओटी भरून घेतली, त्याच्यामध्ये हळकुंड, बदाम, तांदूळ सर्व काही म्हणजे ते ठेवलं आणि मग देवीची ओटी भरून घेतली. तर फळांचा नैवेद्य दाखवला होता, तर मी डाळिंब ठेवले होते आणि माझ्याकडे केळी आणलेले होते मी देण्यासाठी सर्वांना, तर केळी ठेवून घेतले. आणि मग नंतर माझ्याकडे एक ना देवाला आंघोळ घालायचं एक म्हणजे छोटंसं हे होतं तांब्याचं, तर मग मी त्याच्यामध्येच बोलले की आज मस्त फुलांनी छोटंसं पाणी वगैरे ठेवून पूर्ण फुलांचं एक डेकोरेशन करावं. तर मग मी त्याच्यामध्ये एक झेंडूचं फूल ठेवलं आणि गुलाबाच्या ज्या पाकळ्या होत्या त्या पूर्ण साईडने ठेवलेल्या, तर खूप छान वाटत होतं हे. आणि जेव्हा मयू नव्हता ना तर तेव्हा माझ्या घरामध्ये हे कायमच असं समोर म्हणजे टिपॉय असतो ना त्याच्यावरती हे ठेवलेलं असायचं. पण आता काय होतं ना की तो लगेच त्याच्यामधलं पाणी वगैरे खेळायला घेतो, त्याच्यामुळे मी नाही ठेवत ते शक्यतो. नाहीतर मला फुलं खूप आवडतात घरामध्ये. मी कायम कधी पण गेले ना बाहेर की मी फुलं वगैरे घेऊनच यायचे. आणि जॉबला होते तर बाहेर जाणंच व्हायचं डेली, त्याच्यामुळे मी येताना फुलं वगैरे आणायची आणि हे फुलं कायम माझ्या टिपावरती असं हे भरलेलंच असायचं फुलांनी कायमच. तर आता खूप दिवसांनी मी ठेवत होते आणि खूप छान वाटलं मला हे. म्हणजे मला तो जो हे सजवायला पण खूप आवडतं, असं फुलांचं काही डेकोरेशन वगैरे असेल तर खूप आवडतं, रांगोळी काढायला पण खूप आवडते. तर मग त्याच्यासाठी कितीही वेळ लागला ना तरी पण मी करतच असते. आणि अगोदर कसं ना हे यूट्यूब चॅनल वगैरे माहीतच नव्हतं की कसं ओपन करायचं काय. अगोदर जर माहीत असतं ना तर मी खरं सांगते खूप छान व्हिडिओज वगैरे बनवता आले असते. आता कसं ना थोडंसं बिझी शेड्यूल झालं, एक बेबी वगैरे असेल ना तर आपण म्हणजे एवढा टाईम वगैरे नाही देऊ शकत.
तर ते एक होतंच. आणि त्याच्यानंतर बघा मग मी ते पण तयार करून ठेवलं एक डेकोरेशनला छोटंसं. आणि नंतर मग मी रांगोळी काढण्यासाठी घेतली होती आणि रांगोळी काढायला मला प्रचंड आवडते. तर मग मी बोलले आज हळदी कुंकू आहे तर आपण त्याच्याशी रिलेटेडच एक थीम म्हणजे अशी रांगोळी काढावी. तर मग मी असा एक सर्कल काढून घेतला होता आणि त्याच्यामध्ये मग रेड कलर पूर्ण असे चाळण घेतलेली एक चहाची, कारण की हाताने भरायचं म्हणलं ना तर वेळ खूप जातो आणि तेवढा टाईम मग वाचतो. त्याच्यामुळे मग जी चहाची गाळणी असते ना त्याने पटपट पटपट असा कलर पूर्ण भरून घ्यायचा. आणि फरशीवरती जेव्हा रांगोळी काढतो ना तर तेव्हा ती एकदम प्लेन येते, त्याच्यामुळे त्याचा एक लुक पण थोडासा असा वेगळाच येतो आणि खूप छान वाटतं. तर फरशीवरती रांगोळी काढायला खूप आवडते मला. आणि गावाकडे पण ते जे शेण असतं सारून घेतात म्हणजे पूर्ण, आणि मग त्याच्यावरती जी रांगोळी काढायची मजा असते ना ती पण एक खूप वेगळीच असते, ती पण रांगोळी खूप छान दिसते. आणि हे बघा अशा पद्धतीने मी पूर्ण रेड कलर आहे तो रांगोळीमध्ये भरून घेतलेला आहे. आणि मग नंतर थोडंसं एका साईडने थोडं शेड करावा असं वेगळा म्हणून मग मी बोलले की चला थोडासा असा जांभळा कलर जो होता तो भरून घेतला एका साईडने. आणि नंतर असे थोडेसे डॉट दिले होते साईडने आणि त्याचेच फुलं तयार करून घेतले. तर रांगोळी हे एक संस्कृतीचंच प्रतीक आहे, खूप छान. तर दारामध्ये पण ॲक्च्युली आपण रोज एक स्वस्तिक असो नाही तर काही असो आपण रांगोळी ही काढलीच पाहिजे, कुठलीही पूजा असू द्या. तर पहिलं दिवा लावणं आणि नंतर रांगोळी काढणं हे दोन कामं पहिले कधीही केलेच पाहिजे. तर आता काय झालं ना, मला थोडंसं पूजा मांडताना कम्फर्टेबल वाटत नव्हतं, त्याच्यामुळे मी रांगोळी नंतर काढली आज. तर अशा पद्धतीने ते रांगोळीमध्ये मग मी मोठे मोठे व्हाईट कलरच्या रांगोळीचे डॉट्स मांडून घेतले होते आणि त्याचेच सुंदर त्याच्यामध्ये निळा, पिवळा, केशरी, गुलाबी अशा पद्धतीने वेगवेगळे कलर भरून घेतले होते.
तर रांगोळीमध्ये जे मी कलर भरले होते त्याप्रमाणेच आपलं आयुष्य खूप सुंदर म्हणजे रंगमय व्हावं किंवा वेगवेगळ्या रंगांनी आपलं आयुष्य हे भरलेलं असावं असाच संकेत ती रांगोळी आपल्याला देत होती. असंच म्हणजे मला तर असंच वाटत होतं की म्हणजे बघा पहिल्या काळामध्ये कसं म्हणतात की रांगोळी ही व्हाईट कधीही ठेवू नये, कमीत कमी जर त्याच्यामध्ये कलर नसतील तर आपण त्याच्यामध्ये हळदी कुंकू तरी टाकावं असं पहिल्या काळामध्ये सांगितलं जातं. तर त्याचं हेच एक उद्दिष्ट असेल की म्हणजे आपण आपल्या आयुष्यामध्ये असे वेगवेगळ्या रंगांनी आपलं आयुष्य भरलेलं असावं. तर तशीच ही रांगोळी देखील मी सुंदर कलरनी पूर्ण भरून टाकली होती आणि खूप छान रांगोळी दिसत होती. तर तुम्हाला पण ही रांगोळी कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. तर
ह्या रांगोळीमध्ये जे हिरवा, केशरी, पोपटी अशा वेगवेगळ्या रंगांनी मी भरली होती आणि मग त्याच्यामध्ये जे एक सुंदर असं मंगळसूत्र काढलं होतं, मी मंगळसूत्राची डिझाईन काढली होती, खूप छान वाटत होतं ते. आणि हळदी कुंकवाचा आज हा म्हणजे हळदी कुंकू विशेष असल्यामुळे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार होता, त्यामुळे मी ही रांगोळी काढली होती. तर त्याच्यामध्ये ते मंगळसूत्र काढलं होतं आणि खरं तर माझ्याकडे ते मंगळसूत्रामध्ये जे ब्लॅक मणी असतात ते भरण्यासाठी ब्लॅक कलर नव्हता, तर मग मी ते जे मंगळसूत्र आहे ते माझ्याकडे थोडंसं असं ब्लॅकिशमधून एक म्हणजे ग्रीनिश कलर होता, तर मी त्यानेच डॉट दिले होते. तर असं चालतं, म्हणजे आता काय करणार, नव्हतेच अवेलेबल आणि खाली पण जाणं पॉसिबल नव्हतं. मग त्याच्यामुळे मग मी ते जे मंगळसूत्र काढलं होतं तर ते मंगळसूत्रामध्ये तोच कलर भरून टाकला. आणि अशा पद्धतीने माझ्या हळदी कुंकवाच्या दोन माझ्याकडे अशा डब्या शिल्लक होत्या ह्या, तर मग मी त्या रांगोळीमध्ये असं शो म्हणून ठेवल्या होत्या. आणि साईडने खूपच असं मोकळं मोकळं वाटत होतं मला, तर मग मी नंतर पुन्हा थोडेसे डॉट्स देऊन तसेच जे फुलं पहिले काढले होते तसेच फुलं दिले आणि आपलं जे इयरपिक्स असतं त्याने ते पूर्ण फुलं व्यवस्थित करून घेतले. तर रांगोळीच्या मध्ये हळदी आणि कुंकूचं एक सिम्बॉल म्हणून मी अशी छोटीशी रिंग काढली होती आणि त्याच्यामध्ये वरती हळदी आणि कुंकू म्हणजेच प्रॉपर जे खरं होतं ते भरलं होतं, तर त्याच्यामुळे तो लुक खूप छान दिसत होता. तर हे बघा अशा पद्धतीने मस्त पुन्हा जे फुलं होते ते काढून घेतले आणि जे आपल्याकडे नसेल ते एखादी काडी घ्या, काडीसपेटी तर असतेच बघा, काडीसपेटीतली काडी घ्या आणि त्याने असे फुलं करा, खूप छान होतात त्याने पण. सेम म्हणजे शेप आला पाहिजे, मग ते खूपच छान दिसतात. आणि बघा मी व्लॉग एडिट करत होते तेव्हा पण मयू मध्ये मध्ये करत होता, मग नंतर मी त्याला झोपी लावलं, मी पण थोडा वेळ झोपले आणि मग नंतर व्लॉग एडिट करायला बसले. तर आवाजामध्ये पण थोडंसं चेंज वाटत असेल त्यासाठी सॉरी. तर हे ना असं चालूच असतं, छोटे मुलं म्हटलं की घरात त्यांच्याप्रमाणेच सर्व काम करायचं हे म्हणजे असतंच. आता ज्यांच्या घरामध्ये छोटे छोटे मुलं आहेत त्यांना चांगलंच माहिती असेल. बघा नंतर एका साईडने पूर्ण मी जो तो राऊंड होता तो अशा ग्रीन ज्या बांगड्या असतात त्याने तो कव्हर करून घेतला होता पूर्ण.
आणि त्या ग्रीन बांगड्यामुळं खूप छान लुक आला होता. तर बघा मग मी अशा पद्धतीने माझी पूर्ण पूजा मांडून झाली. ही रांगोळी खूप छान दिसत होती. त्याच्यानंतर मी ते एक फुलांचं केलं होतं, बनवलं होतं आणि ते पण खूप छान दिसत होतं. दिवा लावून घेतला होता. नंतर बघा देवी किती छान म्हणजे एकदम हसतानाच दिसते. बुक्स ठेवलं होतं पूर्ण आणि अशा पद्धतीने मी पूजा मांडून घेतली होती. आणि हे बघा मयू कसं पाया पडतोय, खूप गुड बॉय. आणि त्याच्यानंतर मग मी म्हणजे सर्व मैत्रिणींना हळदी कुंकवाला वगैरे बोलवायचं होतं, त्यासाठी मी पूर्ण तयारी केली. तर हे बघा अशा पद्धतीने मी छोटे छोटे ट्रे आणले होते आणि केळीच्या पानांचा शेप होता त्यांचा, खूप छान वाटत होते. त्याच्यानंतर जे पुस्तक आणले होते मी पुस्तकं सर्व याच्यामध्ये ठेवून घेतले. आणि त्याच्यानंतर गोड काहीतरी द्यावं म्हणून मी हे व्हाईट कलरचे मोठे मोठे, आमच्याकडे याला काजू बोलतात, तर ते आणले होते मग. आणि अशा पद्धतीने त्याच्यामध्ये केळ ठेवलं. आणि नंतर म्हटलं नागिनीचं पान पण द्यायचं असतं, तर त्याच्यावर अगोदर हे ठेवून घेतलं होतं, पण म्हटलं ते थोडंसं ओलसर होऊन लूज पडून जाईल. मग नंतर मी बोलले, मग ते काढून ठेवलं आणि ते केळाच्या खाली ते नागिनीचं पान ठेवलं. तर जे केळी होते ते खूप छान होते आणि उपवासाला वगैरे असेल ना तेव्हा तर केळी खूपच महाग असते खरंच. तर अशा पद्धतीने पूर्ण मी तयारी करून घेतली होती आणि मी सर्वांना 7 वाजताच बोलवलेलं. तर आज सर्वांच्या घरीच म्हणजे हे होतं, हळदी कुंकू वगैरे होतं, तर आम्हाला पण जायचं होतं. मला तर मयूला घेऊनच जावं लागणार होतं, कारण की आज मयूचे पप्पा लेट येणार होते ऑफिसमधून, त्याच्यामुळे आम्ही दोघं पण सगळीकडे जाणार फिरायला. त्याला तर खूप आनंद होतो फिरायचं म्हटलं की. बघा मग अशी मी तयारी करून घेतली पूर्ण. तर हे बघा आता मी आणि मयू तयार झालो आहोत. इथे वरती माझं देवघर आणि खाली पूजा.
आम्ही खाली आहो.
काय करणार आहे आम्ही?
आम्ही जे बाप्पा को.
अच्छा, आम्ही जे जे बाप्पा करणार आहे सांगतोय मयू. हो,
बाय बाय.
बाय बाय नाही पिल्लू. तर चला आता हळदी कुंकवासाठी मी सर्व मैत्रिणींना वगैरे बोलवले, बघूयात. तर माझं बराच वेळ झाला आवरून झालं होतं, पण मग आता त्यांची पण घरची तयारी वगैरे करायची होती. नंतर त्या आल्या आणि बघा आता मी मोबाईलचा कॅमेरा ऑन केला आहे. तर काय होतं ना, एकटंच पूर्ण एडिटिंग करायचं, सर्व बघायचं म्हटलं की माझे तर कॅमेरा ऑन करायचंच लक्षात नव्हतं राहिला. तर बघा मला हसत होत्या त्या सर्वजण. आणि मग नंतर मी ऑन केला त्यांना, म्हणजे अगोदर हळदी कुंकू वगैरे सर्वांना लावून घेतलं होतं. नंतर जे वाण सामान वगैरे होतं ते मी त्यांना दिलं आणि सर्वांच्या पाया पडले. कारण की ज्या दिवशी आपल्या म्हणजे घरी मैत्रिणी वगैरे कोणी असो तर त्या दिवशी त्या महालक्ष्मीचंच म्हणजे हे येतात, तर त्यांच्या पाया पडायचं असतं. मयू कुणाकडे जायचं पिल्लू?
श्रेया दीदीकडे जायचे ना? चला आता आम्ही चाललोय माझ्या मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकवाला. चला. काय लावले?
कुकुमा.
तुला लावले कुंकू? ओके.
तर मग बघा, नंतर आम्ही माझ्या मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकवाला वगैरे गेलो आणि ती बोलवते ती, अगं आवाज नको घेऊस रेखा. मी बोलले नाही, मी नंतर आवाज एडिट करते. तर अशाच गप्पा चालू होत्या आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.